चला मित्रांनो, आपल्या खवासपूर गावातील मान नदीवरच्या फुलावरती मी आलेलो आहे. बघा, आधी फुल बघून घ्या. हे एवढा मोठा फुल आमच्या खवासपूर गावाला मिळेल असं आमच्या स्वप्नात सुद्धा नव्हतं. बघा, एखाद्या मोठ्या सिटी या ठिकाणी सुद्धा असा फुल नाही, असा फुल आम्हाला मिळालेला आहे खवासपूर गावाला. ही बघा पाठीमागं, इकडे ह्या साईडला सांगली जिल्हा आणि इकडल्या साईडला सोलापूर जिल्हा. असा इतका मोठा जी फुल मिळाला आहे, लोकांच्या स्वप्नात सुद्धा नव्हतं की असा इतिहास या खवासपूर गावात घडेल, इतका मोठा फुल मिळेल असं. ही आपल्या तालुक्याचे आमदार, माजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या प्रयत्नातून ही फुल मिळालेलं आहे आम्हाला. बघा, त्यांनी आटोक्यात प्रयत्न करून, संघर्ष करून ही फुलं आम्हाला मिळवून दिलेलं आहे खवासपूर गावासाठी. हे बघा, आपल्यातील ही तरुण मंडळी मोहोदवरून आलीत फूल बघण्यासाठी आणि फुलं मान नदीचं पाणी बघण्यासाठी. ही आटपाडीला गेली, ती आटपाडीवरून दिघंचीला न जाता इकडं आपलं फुलावरून आली ती खवासपूरवरून फुलाची माहिती घेण्यासाठी ही महत्त्वाची आलीत. बघा, तर काय मित्रा, फुलाचं काम कसं आहे?
एक नंबर आहे, एक नंबर काम आहे.
बरं, हां, मान नदी कसं आहे पाणी? ह्याच्या, साधारणपणे 350 वर्षातनं पहिल्यांदा पाणी आला असेल असा अंदाज आहे मला.
मे महिन्यात पहिल्यांदाच पाणी आहे,
हां हां हां
पूल वगैरे एक नंबर झाला आहे, काय विषय नाही.
चालतं चालतं, ठीक आहे, धन्यवाद. मी तुम्हाला आता खवासपूरचा जरा थोडा इतिहास सांगतो. ह्या आमच्या खवासपूर गावचं खवासपूर पहिलं मूळ नाव नव्हतं. पहिलं मूळ नाव रतनपूर असं होतं प्राचीन. पण ज्यावेळेस औरंगजेब आणि खवास खान दक्कनवरती चाल करून आले त्यावेळेस, चालून आले त्यावेळेस औरंगजेब आणि खवास खान यांनी आसपासच्या परिसरात कॅबेज करून व तिथल्या देवळाची तोडफोड करून ह्यांनी मान नदीच्या पात्रात ठेवण्या टाकल्या. त्यावेळेस आपले साधारणपणे त्यावेळेस असाच उन्हाळ्याचा दिवस होतं. त्यावेळेस अचानक शिंगणापूर मान ह्या साईडला पाऊस मोठा जोराचा पडून अचानक रात्रीचा नदीला पूर आला आणि खवास खान वाहून गेला आणि औरंगजेब दोन पायावरती आला आणि दीड पायावरती गेला.
तेव्हापासून ह्या खवासपूर रतनपूरचं नाव खवासपूर पडलं, खवास खान वाहून गेल्यामुळं. हे बघा, ह्या नदीतच गेला वाहून. साधारणपणे कितीतरी वर्षातून मान नदीला पाणी असं आलेलं आहे मे मध्ये, मे महिन्यात. बघा पाणी किती आहे, मे चालू असून बघा इतका पाऊस पडला आहे. ही नदी मान नदी कायमची कोरडी असते. बघा पूल किती मोठा बांधला आहे. छोट्याशा गावाला एवढा मोठा पूल मिळणं म्हणजे मुश्किलीची गोष्ट आहे, पण तरी बी पूल आपल्या गावाला दिलेला आहे. बघा, असं काम फुलाचं होणं आमच्या स्वप्नात नव्हतं आणि आमच्या स्वप्नात सुद्धा नव्हतं की मान नदीला पाणी उन्हाळ्यात येईल असं आमच्या बी स्वप्नात बी नव्हतं. ही वारंवार नवीन इतिहास घडत चाललेला आहे गावाला सुद्धा. अशी मोठी भक्कम कामं फुलाची होणं, नदीला मान नदीला पाणी होणं येणं. बघा, ह्या मान नदीतून पहिलं प्रवास आमच्या ते शेतकरी इकडे साईडला त्यांची रान आहे ती, त्यांना प्रवास जर करायचा झाला तर ह्या मान नदीतून जाताना येताना कमरे एवढ्या छाती एवढ्या पाण्यातून जात असताना त्यांची पूर्ण कपडे वली व्हायची आणि डबल कपडे घेऊन तिकडे कपडे बदलायचे आणि दिवसभर काम करून ती भिजलेली कपडे घालून यायची आणि पुन्हा इकडल्या साईडला येऊन कपडे बदलायचे लोक. असा इतिहास होता इथला. इथल्या लोकांचं असं इतकं हाल होतं, आटोकेट आटोकेट हाल होतं पाण्यातून जाता येतात. आता आमच्या खवासपूर गावातल्या लोकांना खवासपूरच्या आटपाडीचा बाजार आहे. आटपाडीच्या बाजाराला जाताना ह्या पाण्यातून कुकरी कुकरी करडं भाजीपाला खांद्यावर घेऊन जायची लोक. काय ह्यातून भाजीची गटूर सुद्धा लोकांची फोन केली. बक्कळ पाणी आल्यानं एकदम अंदाज न गावल्यानं एखाद्या खड्ड्यात पाय गेला तर ती माणूस पाण्यात पडायचं आणि त्याचं गटूर गेलं खाली. अशी परिस्थिती घेतली लोकांची. काय काय झालं, शेळ्याची मेंढी कुकरी सुद्धा गेली वाहून नदीतून. या गाय सुद्धा त्याची एखाद्या कोकऱ्यात एक कवडी मोल सुद्धा त्याची राहिली नाही. असा इथला इतकी वाईट परिस्थिती आमची जनतेची, एकदम वाईट परिस्थिती आहे. पण ही फुल बांधल्यापासून आमच्यातल्या गावातल्या नागरिकांची एकदम भारी सोय झाली की एकदम. आणि ही वन टाईम रस्ता चालू होणार आहे, आटपाडी पंढरपूर शॉर्टकट, दिघंचीला न जाता वन टाईम रस्ता. आता थोडं 2 किलोमीटरचं काम राहिले, 2 किलोमीटर खवासपूर ते विठलापूर, नाहीतर हायवेला <clears throat> मिळण्यासाठी रस्ता एकदम सुपर आहे. जरी तुम्ही कोण लोक विट्यावरनं खानापूरवरनं जर पंढरपूरला जात असाल तरी दिघंचीला न जाता विठलापुरावरनं खवासपूर डायरेक्ट कटफळमध्येच रस्ता साधारणपणे 7 ते 8 किलोमीटर शॉर्टकट रस्ता आहे शॉर्टकट.